तो गेले 25-30 वर्ष आपण पाहतो, कुकडी, विसापूर, घोड ह्या पाण्यावरती जो संघर्ष फक्त निवडणुकीपुरता होतो. आणि मला एक प्रामाणिकपणे तुम्हाला शब्द द्यायचा आहे की हा मुद्दा कायमस्वरूपी आपल्याला संपवायचा असेल तर माझ्यासारखा एक मोकळा वेळ असताना सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्यामध्ये मी पूर्ण ताकदीनिशी त्याच्यामध्ये उतरून हा प्रश्न कायमस्वरूपी कुकडीचं पाणी असो, घोडचं पाणी असो, हे त्या ठिकाणी सामायिक वाटप व्हावं यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि त्याला मला यश येईल अशी मला खात्री आहे. आजही आपण पाहतो 60-62 बंधारे दर उन्हाळ्यामध्ये वर आज भरले जातात आणि पाऊस आला की ते बंधारे सोडले जातात. म्हणजे जवळपास 2 TMC पाणी हे पावसाळ्यात बोगस त्या ठिकाणी सोडलं जातं. ते 2 TMC पाणी जर आपल्या कुकडीमध्ये राहिलं, खाली आलं आणि बोगद्याचा प्रश्न झाला, एक 5-6 TMC पाणी आपल्या तालुक्या म्हणजे कुकडी खाली वाढू शकतं, एक रोटेशन त्यामध्ये होऊ शकतं. साखळ्याचा विषय असेल त्यालासुद्धा पाणी उपलब्ध होऊ शकतं. म्हणून आता MIDCची बेलवंडीची कॉर्पोरेशनची जमीन ही शासनाने आज खऱ्या अर्थाने MIDCकडे वर्ग केली. मोफत जमीन MIDCला आज त्या ठिकाणी मिळाली आणि ते मिळाली असताना त्या ठिकाणी जर एखादा मोठा उद्योग सुरू केला, मोठा व्यवसाय सुरू केला तर आपल्या तालुक्यातल्या तरुण मुलांना त्या ठिकाणी सर्व्हिससाठी काम करण्यासाठी संधी मिळेल आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मी निवडणुकीला उभा राहणार.
नाही, आम्हाला तर एक खात्री आहे साहेब तुमच्याबद्दल, तुम्ही तर आमदार 100% होणार हे आम्हाला खात्री आहे. पण भटके विमुक्त जाती जमातीचा पारधी असो, भिल असो, रामोशी असो, डवरे असो, जोशी असो, कायकडे असो, हर एक समाज आहे, तर त्याच्यातून त्यांचं थोडीशी तुमचं लक्ष पाहिजे.
तुम्हाला सांगतो, या तालुक्यात पहिला मी कार्यकर्ता असेल, ज्यावेळेस मी सरपंच झालो त्यावेळेस मी कधी ग्रामपंचायत स्थापन झाल्या मला माहीत नाही, पण मी माझ्या गावामध्ये पहिल्यांदी वडारी समाजाचा, पारधी समाजाचा, या ठिकाणी जोशी समाजाचा, ह्या लोकांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. आणि इथून पुढच्या काळात खरं तर एक हे बारीक बारीक जे घटक येतं, हे दुर्लक्षित घटक लोक येतं, यांच्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. आज त्यांना चांगल्या शिक्षण संस्था पाहिजेत. आज आपण पाहतो माघाडी शिक्षण संस्था येतं, गोरगरिबाच्या मुलांना शिकता येत नाही. जर आपण ह्या भटक्या जमातींसाठी एक नवीन शिक्षण संस्था चांगल्या उभा केल्या, ह्या मुलांना मोफत शिक्षण दिलं, चांगले त्यांना विचार दिले, तर त्यांच्यातसुद्धा आपल्याला मोठी लोकं, मोठी व्यक्ती झालेली पाहायला मिळणार. तो सुद्धा प्रश्न माझ्याकडे आहे, तो सुद्धा प्रश्न मी
आता आपल्या Shrigonda तालुक्यामध्ये भरपूर शेतकरी असे गोरगरीब
होते त्यावेळेस आपले सुपुत्र सरपंच ऋषिकेश हे त्यांच्या स्टेजवर होते, एक दमदार त्यांनी भाषण देखील केलं. तर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे का अथवा नाही अशातला हा नक्की त्याबद्दल काय?
नाही, एक विषय मी मगाच सांगितलं की आम्ही कुठल्याही पक्षात नाही. आज सुद्धा ऋषिकेश गावचा सरपंच म्हणून आज कुठेही त्याची नोंद कुठल्या पक्षाचा सरपंच झाला आहे हे कुठंच नोंद आढळणार नाही. तिथंसुद्धा अपक्षच म्हणून आमदार आपला सरपंच झाला हे तुम्हाला पाहायला मिळत असेल. आणि आम्ही कुठल्या पक्षात नसल्यामुळं आम्ही सध्या सगळ्यांच्या कार्यालयात जातो. मी बबनदादांच्या माऊली कार्यालयात गेलो, राहुलदादांच्या त्यांच्या कार्यालयात गेलो, सुजयदादा त्यांच्या कार्यालयात गेलो, घनश्यामांना शेलार त्यांच्या कार्यालयात गेलो, ऋषिकेश साजन भैयाच्या कार्यालयात गेलो. त्याला काही हरकत नाही. ज्यावेळेस आमचा पक्ष ठरण त्यावेळेस मग कोणता पक्ष ठरण त्यावेळेस बाकीचे कार्यालय आमची बंद होतील. पण जोपर्यंत आमचा पक्ष ठरत नाही तोपर्यंत आमचे कार्यालय सगळे चालू राहणार.
तिकीट न भेटलं तर अपक्ष लढणार का?
शेवटी हो का, मी निवडणूक लढायचा निर्णय घेतला आहे आणि तिकीट का भेटणार नाही मला? तुम्ही कसं काय म्हणे तिकीट नाही भेटलं अपक्ष लढणार का? तिकीटं भेटणार आणि अनेक पक्ष येतं, त्याच्यामुळं उमेदवार कमी पडतील, एवढे पक्षी येतं, त्याच्यामुळं चिंता करू नका, पक्ष लढण्याची वेळ येणार नाही. हां, नाही, आता सुजयदादा ते भाजपचे नेते आहेत आणि त्यांचं मी प्रामाणिकपणे काम बी केलेलं आहे. आता ते भाजपचे तर उद्या जर मला भाजपचीच उमेदवारी मिळाली तर ते मला मदत करतील ना.